नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन update मध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अशा जिल्ह्याची माहिती घेणार आहोत की ज्या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत इतका पीक विमा कधीच मंजूर झाला नव्हता आणि यावेळेसच इतका पीक विमा मंजूर झाला, परंतु वाटप काही जे शेतकऱ्यांना झालं तर काही शेतकऱ्यांना झालेलं नाही. कारण तो जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये अजूनही एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयेचं वाटप होणं बाकी आहे आणि ते पैसे आता वित्त विभागाला लवकरात लवकर वर्ग होणार आहेत. कारण आता राज्यातील जे उर्वरित जिल्ह्यांचं पीक विम्याचं वाटप राहिलेलं होतं त्या सर्व जिल्ह्यांचं वाटप आता पीक विम्याचं होणार आहे. यासाठी राज्य शासनानं एक हजार कोटीच्या पुढे निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळं जे उर्वरित जिल्ह्यातील जे शेतकरी राहिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याचं वाटप जे प्रलंबित होतं ते पूर्ण होऊन जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये या अगोदर कधीही इतका मोठा पीक विमा आलेला नव्हता, परंतु त्या जिल्ह्यामध्ये भरपूर असा पीक विमा यावर्षी आलेला होता. परंतु काही शेतकऱ्यांना पैसे पडले, कारण तिथे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता, परंतु तिथं रक्कम थोड्या शेतकऱ्यांना पडली तर काही शेतकऱ्यांना पडलेली नाही. परंतु त्यांची अजूनही एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयाचं वाटप प्रलंबित होतं. अखेर ते वाटप आता पूर्ण होऊन जाणार आहे. कारण सोलापूर जिल्हा हा पाणीदार जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु या जिल्ह्यामध्ये या अगोदर इतके पीक विम्याचे पैसे कधी मंजूर झाले नव्हते. परंतु यावेळेस राज्य शासन असो, कृषी विभाग असो, या माध्यमातून जे गेल्या वर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळे पिकांचं भरपूर नुकसान झालं होतं. उडीद असो, मूग असो, सोयाबीन असो, असे जे खरीप पिकं होते त्या भय पिकांचं भयंकर नुकसान झाल्यामुळं त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं असं भलं मोठं नुकसान झालं होतं. परंतु जितकं नुकसान झालं होतं तितके पैसे त्या जिल्ह्याला मिळाले नव्हते. परंतु अखेर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळालेला होता. दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये राज्य शासनानं मंजूर केले होते, विमा कंपनीनं मंजूर केले होते. आणि अखेर ते पैसे आता राज्य शासनानं पीक विम्याचे मंजूर केल्यामुळं उर्वरित जे एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपये आहेत ते आता राज्य शासनाकडून मंजूर झाले आहेत आणि लवकरच ते पैसे वित्त विभागाकडे वित्त विभागाकडून विमा कंपनी सुपूर्द झाल्यानंतर तात्काळ वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या अशा भरपूर कमेंट होत्या की दादा आमचा उडदाचा पीक विमा आलेला नाही. तर दादा तुमचा आता उडदाचाही पीक विमा येऊन जाणार आहे. कारण उडीद पिकासाठी खूप जण कमेंट करत होते की उडीदाचा आमचा पीक विमा आलेला नाही. आता ते उडीदाचे तुमचे पैसे येऊन जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये सोयाबीन पिकाचे पैसे काही शेतकऱ्यांना पडलेले होते, परंतु उर्वरित ज्या पिकांचे पैसे तुमचे राहिलेले होते त्या शेतकऱ्यांचे पैसे आता पडून जाणार आहेत. सोलापूर जिल्ह्याची एक महत्त्वपूर्ण update द्यायची होती, कारण या जिल्ह्यातल्या भरपूर कमेंट होत्या की आमचं कोणी व्हिडिओ बनवत नाही, आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या update मिळत नाहीत असं बोललं जात होतं. परंतु त्या जिल्ह्याला आता एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयाचं उर्वरित जे प्रलंबित शेतकरी राहिलेत पीक विम्यापासून, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पुढील काही दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप होऊन जाणार आहे. तुमच्या खात्यावर पैसे येऊन जाणार आहेत. कारण राज्य शासनानं जे राज्य शासनाकडे जी उर्वरित रक्कम होती पीक विम्याची आजपर्यंत राहिलेली, ती सर्वच पीक विम्याची रक्कम राज्य शासनानं मंजूर केल्यामुळं अखेर आता विमा कंपनीला पैसे सुपूर्द होतील व विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना सुपूर्द होणार आहेत. कारण ह्या महाराष्ट्र राज्यातील जे चौतीस जिल्हे आहेत त्या चौतीस जिल्ह्यात ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं प्रलंबित होतं वाटप, त्या सर्व जिल्ह्याचं वाटप आता पूर्णत्वास येणार आहे. कारण राज्य शासनानं पैशांना मंजुरी दिल्यामुळं विमा कंपनीला पैसे सुपूर्द होतील आणि परत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जातील. विषय असा होता की राज्य शासनामार्फतच विमा कंपनीला पैसे पोचल्यामुळं न पोचल्यामुळं आणि महत्त्वपूर्ण म्हणजे एक रुपयात पीक विमा होता, परंतु शेतकऱ्याचे पैसे राज्य शासन भरत होतं. आता शेतकऱ्याचे पैसे हे त्यांनी जमा करणार आहेत व जे पीक विम्याची उर्वरित रक्कम आहे ती पण जमा केली जाणार आहे. आणि ते विमा कंपनीला जमा होताच जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते, पूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये वाटप राहिलेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं वाटप पुढील काही दिवसामध्ये होऊन जाणार आहे. त्यामुळे इतके दिवस जे पीक विम्यापासून शेतकरी वंचित होते की आम्हाला पीक विमा आलाच नाही दादा, तर त्यांना लवकरात लवकर पीक विमा येऊन जाणार आहे. आणि त्यातल्या त्यात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयाचंही वाटप होऊन जाणार आहे. कारण तिथं उडदाचं जास्त पीक घेतलं जातं आणि त्या पिकावरच ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, परंतु उडदाचे पैसे आले नाहीत दादा, उडदाचे पैसे आले नाहीत दादा, असे भरपूर कमेंट त्यावेळेस येत होत्या. अखेर त्या उडदाचे पैसे येणार आहेत, उर्वरित ज्या ज्या पिकांचे पैसे राहिले ते सर्व शेतकऱ्यांना मिळून जाणार आहेत. अशीच एक update सोलापूर जिल्ह्यातील द्यायची होती शेतकरी मित्रांनो. अशाच प्रत्येक जिल्ह्याचा जो निधी आहे तो update येतात तात्काळ आपल्या चॅनलवरून दिला जाईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विम्याच्या कुठल्याही अपडेट्स, पीक विमा असो, कर्जमाफी असो, त्यानंतर धानाचा बोनस असो, या सर्व गोष्टीच्या update आपल्या चॅनलवर वेळोवेळी दिल्या जातील. चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.